राहुरी शहरातील स्टेशन रोड परिसरात दिनांक अकरा मार्च रोजी नगर परिषद प्रशासनाच्या वतीने पुन्हा अतिक्रमण विरोधात मोहीम राबवण्यात आली. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा बरोबर घेऊन अतिक्रमणात असलेले गाळे जमीनदोस्त करण्यात आले. तसेच कारवाईत अडथळा निर्माण करणाऱ्या एका व्यापाऱ्याला ताब्यात घेऊन कारवाई करण्यात आली. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यभर अतिक्रमण विरोधात मोहीम राबवण्यात येत आहे. राहुरी नगर परिषदेच्या वतीने शहरात गेल्या महिनाभरापासून कारवाई सुरू आहे. राहुरी नगर परिषद प्रशासनाकडून गरीब मोठा असा भेदभाव करत असल्याचे आरोप करण्यात आले होते. मात्र आज दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी आक्रमक भूमिका घेऊन शहरातील शनी चौक ते पाच नंबर नाकापर्यंत स्टेशन रोड परिसरातील अतिक्रमणात असलेले छोट्या मोठ्या टपऱ्यांसह पक्के गाळे जेसीबीच्या सहाय्याने पाडून जमीनदोस्त करण्यात आले. यावेळी नगरपरिषद व पोलिसांचा मोठा फौजफाटा उपस्थित होता, तर हजारो नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. दरम्यान स्टेशन रोड परिसरातील ज्येष्ठ पत्रकार तसेच व्यापारी महादेव भागुजी काळे उर्फ काळे मामा यांनी थाळीनाद आत्मक्लेश आंदोलन करून अतिक्रमणाच्या कारवाईला विरोध केला. मात्र पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी बळाचा वापर करून काळे मामा यांना ताब्यात घेतले. याबाबत दुपा दुपारी उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. राहुरी नगरपरिषद प्रशासनाने आक्रमक भूमिका घेऊन कारवाई करण्यास सुरुवात केली. अनेक छोट्या मोठ्या टपऱ्यांसह पक्के गाळे पाडून जमीनदोस्त केले. आज झालेल्या कारवाईमुळे शहरातील धनदांडगे अतिक्रमणधारक व्यापाऱ्यांचे धाबे दणाणले आहे.
काळे मामाचा प्रश्न नाही तर पूर्ण राहुरी शहराचा प्रश्न आहे. आणि पंचायत समिती समोर पंचायत समिती समोर आम्ही सर्वजण चाळीस पस्तीस तीस वर्षापासून धंदा करतो. नगरपालिकेचा ऐंशी साली एक रुपये रोज होता. दहा वर्षानंतर त्यांनी एक रुपयाचा दहा रुपये केले. दहा रुपयाच्या जास्त झाले म्हणून मी कोर्टात गेलो आणि तीन रुपयांनी तडजोड केली. आणि आज परत त्यांनी चाळीस वर्षानंतर त्यांनी अतिक्रमणामध्ये आहे. माझं म्हणणं आहे, दुभागा दुभाजकापासून पूर्वेची नाली तीस फुटावर आहे आणि दुभाजकापासून पश्चिमेची नाली पश्चिमेची आमची दुकानं तीस फुटावर आहेत. म्हणजे हा रोड साठ फुटाचा आहे. राहुरी शहरामध्ये फक्त एकच रोड आहे का तो साठ फुटाचा आहे. आणि तुमचे करार झालेले आहे, तुमचं अमुक झालेलं आहे, तुमचे थकबाकी, अरे आम्ही एक रुपया थकवलेला नाही. हे चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष झाले तर आम्ही या ठिकाणी लोकांची सेवा करतो, ल- ल- अत्यंत चांगल्या प्रकारची सेवा देतो. आणि अशा प्रकारचं तुमचा अतिक्रमणचं नाव खाली आमच्यावर ते बुलडोजर फिरायला लागलेले आहेत. पुढे विचारा. माझं म्हणणं असं आहे की या नोटीसमध्ये तर दिलेलंच आहे, परंतु मी नोटीस वाचून दाखवतो. पालिकेने त्या दुकान खुलासाचा मला नोटीस दिलेल्या खुलासाचा <clears throat> खुलासा केलेला नाही, मी दिलेल्या उत्तराचा खुलासा केलेला नाही. आज रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत दुकानचे सामान व पत्र काढून घेण्याचे तोंडी त्यांनी फरमान दिलेले आहे. त्याच्यानंतर त्यानुसार मी निवेदन देणार महादेव भागुजी काळे वरील संदर्भातील पालिकेच्या अन्यायाची नोटिसाविरुद्ध घंटानाद आत्म आंदोलन करत आहे. अकरा वाजता ते सुरू करत आहे. पालिकेने कोणत्याही प्रकारची पर्यायी जागेची व्यवस्था केलेली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला कायद्याचे पालन करायचे शिकवलेले आहे. घंटानाद आंदोलन हे माझा वैयक्तिक विषय आहे, त्यारीत्या मी करत आहे. तेथे कोणत्याही प्रकारची भाषणबाजी अगर कोणत्याही प्रकारच्या घोषणा होणार नाही. जर तसे जर कोणी केल्याचा प्रयत्न केला तर त्यास तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई करावी. आजपासून दोन दिवस आजपासून दोन दिवस घंटानाद आत्मक्ले आत्मक्लेश करून पालिकेने वरील दुकानबाबतची कारवाई थांबवली नाही तर तिसऱ्या दिवसापासून मी आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. गुप्त वार्ता पोलीस यंत्रणेने या आंदोलनाबाबत सत्य वार्ता सर्व संबंधितांना विभागांना कळवण्यात यावी आणि मी न्याय मागतो, आंदोलन करतो म्हणून माझ्या विरुद्ध सरकारी कामात अडथळा आणला म्हणून गुन्हा दाखल करावा, मला अटक करून जेलमध्ये ठेवावे, मगच दुकानावर जेसीबीने कारवाई करावी असे माझे म्हणणे आहे.
प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.